ओम श्री स्वामी समर्थ. बाळा, आज हा संदेश तुझ्यासाठीच आहे, कारण तू थकला आहेस, हसत असला तरी आतून तुटलेला आहेस. लोकांनी टोचलं, अपमान सहन केलेस आणि तरीही तू शांत राहिलास. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S C marathi चॅनलवर. पाहूयात आजचा स्वामी संदेश. आज स्वामी म्हणतात, आता थांब, आता मी बोलतो. ज्यांनी तुला कमी लेखलं, ज्यांनी तुझ्या पाठीमागे कट रचले, ज्यांनी तुझ्या विश्वासाचा गैरफायदा घेतला, स्वामी सांगतात, तुझे ते शत्रू आता मागे हटणार आहेत. बाळा, मी पाहिले तुझं दुःख, रात्री उशाला ओलसर करणारे तुझे अश्रू, कोणालाच न सांगता सहन केलेली वेदना. लोक म्हणाले तो काहीच नाही, पण मी पाहिलं तुझं सामर्थ्य. तू शांत राहिलास कारण तुला माहीत होतं देव पाहतोय. ओम नमः शिवाय. ओम श्री स्वामी समर्थ. आज स्वामी तुझ्या भोवती कवच उभारत आहेत. दिसणार नाही पण जाणवेल. जे तुला तोडायला निघाले होते त्यांचे हात आता थरथर कापतील. जे तुला खाली खेचत होते ते स्वतःच अडखळतील, कारण स्वामी तुझ्या बाजूने उभे आहेत. बाळा, तुला लढायची गरज नाही, मी तुझ्यासाठी लढतोय. जे नाव खराब करत होते त्यांचे खरे चेहरे उघड होतील. जे हसत हसत विष पाजत होते ते आता दूर जातील. स्वामींचा शब्द आहे, तुझ्यावर अन्याय झालाय आणि न्याय मी करणार. रडणं कमकुवतपणाचं लक्षण नाहीये बाळा, ते तर तुझ्या शुद्ध मनाचं चिन्ह आहे. आज जे अश्रू पडतायत ते उद्याच्या आनंदाची बीजं आहेत. स्वामी सांगतात, मी तुझे अश्रू मोजले आहेत. आता उजाडणार आहे नवीन लोक, नवीन संधी आणि मनाला शांतता. तू जिथे अपयशी ठरलास तिथेच यश तुझी वाट पाहत आहे. डोळे बंद करा, स्वामींचं नाव घ्या आणि मनात सांगा, स्वामी आता सगळं तुमच्यावर सोपवलंय. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. बाळा, जेव्हा तू एकटा होतास, कोणीच पाठीशी नव्हतं, तेव्हा मी होतो. लोक गेले, नाती तुटली, विश्वास मोडला, पण स्वामी कधीच गेले नाहीत. आज स्वामी सांगतात, तुला सोडून जाणारे लोक तुझ्या नशिबातच नव्हते.
बाळा, तू सगळं सहन केलंस कारण तुला शांतता हवी होती. पण लक्षात ठेव, शांत माणसाची परीक्षा जास्त घेतली जाते. स्वामी म्हणतात, आता तुझं ओझं माझ्या खांद्यावर दे. डोळे बंद कर. ज्यांनी त्रास दिला त्यांची नावं मनात घे आणि स्वामींच्या चरणी सोपव. बाळा, तुला वाटत होतं तू कमजोर आहेस, पण खरं सांगू, तू फार मजबूत आहेस. ज्याला देव तोडू देत नाही तोच खरा योद्धा असतो. स्वामींचा आशीर्वाद आहे. आता तुझ्या आतली झोपलेली शक्ती जागी होतीये. कोणी तुला त्रास दिला असेल तर काळजी करू नकोस. कर्म कधीच चुकत नाही. उशीर होतो पण अन्याय होत नाही. स्वामी सांगतात, मी प्रत्येकाचे हिशोब ठेवतो. आज तू शांत बस. तुझं काम फक्त विश्वास ठेवणं आहे. बाळा, तुझ्या आयुष्यातला अंधार आता संपतोय. जे बंद झालं होतं ते उघडणार आहे. जे थांबलं होतं ते पुढे जाणार आहे. स्वामींचा शब्द आहे, आता तुझी वेळ सुरू झाली आहे. डोळे बंद कर, श्वास आत घे, श्वास बाहेर सोड. मनात फक्त एकच नाव ठेव, स्वामी. आज काहीही मागू नकोस, फक्त स्वतःला सोपव. बाळा, आजपासून भीती संपली, कारण स्वामी तुझ्या सोबत चालतायत. ज्यांनी तुला दुखावलं ते आता मागे हटतील आणि तू शांतपणे पुढे जाशील. स्वामींचा हात तुझ्या डोक्यावर आहे. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. डोळे बंद करा, मन शांत करा आणि फक्त एक क्षण स्वतःला विचारा, तू थकलायस? हो, स्वामी जाणतात तू थकलायस. शरीरानं नाही रे भक्तांनो, मनानं थकलायस. रोज हसतोस पण आतून कोसळतोयस. लोकांसमोर मजबूत दिसतोस पण एकट्यात गळून पडतोयस. आज कुणी तुझी विचारपूस करत नाही. आज कुणाला तुझं दुःख ऐकायला वेळ नाही. पण लक्षात ठेव, स्वामी पाहतायत, स्वामी ऐकतायत, स्वामी तुझ्याच जवळ उभे आहेत. आजचा माणूस का थकलाय? जबाबदाऱ्यांचं ओझं, अपेक्षांची जळजळ, अपयशाची भीती, नात्यांमधली फसवणूक आणि स्वतःलाच विसरणं. भक्तांनो, आपण सगळेच कधी ना कधी म्हणतो, देवा आता नाही जमत, स्वामी आता खूप झालं. आणि तेव्हाच स्वामी म्हणतात, थांब, अजून संपलेलं नाही. स्वामी म्हणजे फक्त मूर्ती नाही, स्वामी समर्थ म्हणजे जिवंत चैतन्य.
ते म्हणतात, मी आहे, काळजी करू नकोस. अक्कलकोटला येणारा प्रत्येक भक्त रिकामा परत गेलेला नाही. कधी उत्तर लगेच मिळतं, कधी उशिरा, पण कधीच नाही असं होत नाही. भक्तांनो, आजचा माणूस सगळं काही असूनही रिकामा का वाटतो? मोबाईल आहे, पैसा आहे, लोक आहेत, पण शांती नाही. कारण आज आपण देवाला वेळ देत नाही, पण संकट आलं की देवाकडे धाव घेतो. स्वामी समर्थ म्हणतात, मला अडचणीत आठवू नकोस, मला रोज आठव. स्वामींचा साधा मार्ग आहे. स्वामींनी कधी अवघड साधना सांगितली नाही. त्यांनी सांगितलं, प्रामाणिक राहा, कर्म करा, अहंकार सोडा आणि नाम घ्या. श्री स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही, ते कवच आहे. नामस्मरणाचं महत्त्व स्वामी आपल्याला सांगतात. भक्तांनो, जेव्हा मन घाबरतं तेव्हा विचार थांबत नाहीत. जेव्हा झोप लागत नाहीत तेव्हा फक्त एकच करा, डोळे बंद करा आणि म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हळूहळू मन शांत होईल, कारण स्वामी तिथेच असतात. अहंकार आणि शरणागती. आपल्याला वाटतं मी केलं, मी मिळवलं, मी सांभाळेन, आणि तेव्हाच जीवन आपल्याला खाली पाडतं. स्वामी म्हणतात, तू काहीच नाहीस आणि मी सगळं आहे. ही जाणीव म्हणजेच शरणागती. दुःख का येतं? भक्तांना दुःख ही शिक्षा नाहीये. दुःख म्हणजे स्वामींची परीक्षा. ते पाहतात, तू त्यांना विसरतोयस का, की अधिक घट्ट धरतोयस. जो भक्त दुःखातही स्वामींचा हात सोडत नाही त्याला स्वामी कधीच सोडत नाहीत. आजच्या भक्तासाठी पाच स्वामी वचन. पहिलं, घाबरू नकोस. दुसरं, तुलना करू नकोस. तिसरं, संयम ठेव. चौथं, कर्म करत राहा. पाचवं, माझ्यावर सोड. आता एक मिनिट शांत बसा, डोळे बंद करा, स्वतःला विचारा, मी स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो का? जर उत्तर नाही असेल तर आजपासून ठेवा. स्वामी आज काय सांगतायत? आज स्वामी तुला थेट सांगतायत, तू थकलायस पण संपलेला नाहीस. तुझ्या अश्रूंना किंमत आहे. आज नाही तर उद्या मी तुला उभं करीन. आणि हो, आज स्वामी तुझा हात धरून तुला उभं करतायत. स्वामी, माझं मन, माझी भीती, माझं दुःख, माझं आयुष्य सगळं तुमच्या चरणी अर्पण.
मला काहीही नको, फक्त तुमचा हात माझ्या डोक्यावर ठेवा. भक्तांनो, जर आज तुम्ही इथून फक्त एक गोष्ट घेऊन गेलात तर ती ही, स्वामी आहेत आणि ते पुरेसे आहेत. डोळे उघडा, हसून बघा, कारण आजपासून तू एकटा नाहीस. स्वामी तुझ्यासोबत आहेत. जय जय स्वामी समर्थ. जय अक्कलकोट निवासी भक्तवत्सल स्वामी समर्थ महाराज की जय. डोळे बंद ठेवा, स्वतःला स्वामींच्या चरणी बसलेलं समजा. तुमचं ओझं, तुमची चिंता, तुमची भीती एक एक करून स्वामींच्या पायाशी ठेवा. स्वामी म्हणतात, मी आहे, घाबरू नकोस. आज इथे असा कोणी आहे का ज्याचं मन तुटलंय, ज्याला वाटतं आता संपलं, ज्याला कुणीही समजून घेत नाही? स्वामी म्हणतात, तू रडलास ते मी पाहिलं, तू थकलास ते मी जाणलं. आता माझी वेळ आहे. मी म्हणेन स्वामी समर्थ, तुम्ही म्हणायचं माझा आधार. मी म्हणेन स्वामी समर्थ, तुम्ही म्हणायचं माझी ताकद. मी म्हणेन स्वामी समर्थ, तुम्ही म्हणायचं माझं सर्वस्व. या शांततेत स्वामी काम करत असतात. स्वामी, आज मी थकलोय पण हरलेलो नाही, कारण आज तुम्ही माझा हात धरलाय. मला उभं करा, मला माझा मार्ग दाखवा आणि शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या सोबत राहा. भक्तांनो, आज इथून जाताना मनात एकच वाक्य ठेवा, स्वामी आहेत म्हणून सगळं ठीक होणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमचं रक्षण करोत, स्वामी तुमचं मन शांत करो, स्वामी तुमचं आयुष्य उजळवो. जय जय स्वामी समर्थ, जय अक्कलकोट निवासी. भक्तांनो, क्षणभर कल्पना करा, स्वामी समर्थ आज तुमच्या समोर उभे आहेत. ते तुमच्याकडे पाहतायत. डोळ्यांत राग नाही, फक्त करुणा आहे. आणि स्वामी म्हणतात, किती दिवस स्वतःशीच लढणार? किती दिवस सगळं एकट्यानं सहन करणार? मी इथे असताना तू एवढा कमजोर का वाटतोयस? मनातल्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. तू विचारतोस, स्वामी माझंच आयुष्य असं का? स्वामी उत्तर देतात, कारण मी तुला घडवतोय. तू म्हणतोस, स्वामी माझं काहीच जमत नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या ताकदीवर नाही, माझ्या कृपेवर जग.
अपयशाचं खरं कारण. भक्तांनो, आपण अपयशाला घाबरतो, पण स्वामी म्हणतात, अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे वळण. जर स्वामींनी तुला थांबवलं नसतं तर आज तू इथे नसतास की असतास? विचार कर. जर स्वामींनी तुला थांबवलं असतं तर आज तू इथे नसतास. स्वामी कधी उशीर का करतात हा प्रश्न सगळ्यांना पडतो. स्वामी लगेच मदत का करत नाहीत? उत्तर ऐका, कारण जर लगेच दिलं तर आपल्याला त्याची किंमत कळणार नाही. स्वामी वेळ घेतात पण विसरत नाहीत. मी कमजोर नाही, स्वामी माझ्या सोबत आहेत. माझा काळ बदलतोय, मी उभा राहणारच. भक्तांनो, आई वडील, नातेसंबंध, माणसं सगळे साथ सोडू शकतात, पण स्वामी समर्थ कधीच नाही. रात्र कितीही काळी असो, सकाळ नक्की येते. आज या वाक्याचा खरा अर्थ समजून घ्या. तू थकलायस म्हणजे तू प्रयत्न केलेस, आणि जो प्रयत्न करतो त्याला स्वामी कधीही रिकामं पाठवत नाहीत. आज तुझ्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू होतोय. तुझ्या अश्रूंवर माझी कृपा पडते आणि लक्षात ठेव, आज स्वामी तुझा हात धरून तुला उभं करतायत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या शांततेत स्वामी बोलतात, भक्तांनो, आज इथून जाताना डोळ्यात भीती नको, कारण स्वामी तुमच्या पाठीशी उभे आहेत. जय जय स्वामी समर्थ. जय अक्कलकोट निवासी भक्तांचा आधार स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तांनो, प्रवचन ऐकून डोळे ओले होतात, पण आयुष्य बदलतं संकल्पामुळे. म्हणून आता स्वतःशी थोडा संवाद करूयात. पहिला प्रश्न आहे, स्वामी असतील तर दुःख का? स्वामी असताना दुःख येतं का? हो, येतं, पण फरक एवढाच आहे, दुःख तोडून जात नाही, दुःख घडवून जातं. स्वामी म्हणतात, दुःख आलं म्हणून घाबरू नकोस, मी तुला त्यातून वर काढायला आलोय. प्रश्न दुसरा, माझी प्रार्थना ऐकली जाते का? भक्तांनो, तुम्ही शब्दांत प्रार्थना केली नाही तरी चालेल, स्वामी मनातला आवाज ऐकतात. रडणं ही सुद्धा प्रार्थनाच आहे. प्रश्न तिसरा, मी इतका कमजोर का? स्वामी उत्तर देतात, कारण तू अजून माझ्यावर पूर्ण सोपवलेलं नाहीयेस. जेव्हा भक्त म्हणतो, स्वामी आता तुम्हीच बघा, तेव्हाच स्वामी त्यांचं काम सुरू करतात.
स्वामींच्या लीलांचा खरा अर्थ. स्वामींच्या कथा फक्त चमत्कारासाठी नाहीत, त्या तुम्हाला सांगतात विश्वास कसा ठेवायचा, धीर कसा धरायचा आणि संकटात कसं उभं राहायचं. लीलांचा अर्थ समजला की चमत्कार आपोआप घडतो. तीन गोष्टी ज्या स्वामींना आवडतात. पहिली, खोटेपणा नाही. दुसरी, अहंकार नाही. आणि तिसरी, अर्धवट विश्वास नाही. स्वामी सरळ आहेत. मनापासून गेलात तर ते मनापासून साथ देतात. आजपासून तुम्ही जे करायचे आहेत ते पाच संकल्प मी तुम्हाला सांगते. आजपासून मी पहिला, रोज सकाळी श्री स्वामी समर्थ म्हणेन. दुसरा, संकटात तक्रार कमी, नाम जास्त करेन. तिसरा, जे मिळेल त्यात कृतज्ञ राहीन. चौथा, कुणाचं वाईट नको म्हणेन. आणि पाचवा, पूर्णतः स्वामींवर सोडेन. डोळे बंद करा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. मनात एकच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, प्रवचन संपेल पण मंत्र राहू देत. मी थकलोय पण सोडून दिलेलं नाही. माझ्याकडे येताना भीती घेऊन येऊ नकोस, विश्वास घेऊन ये. कारण विश्वास असला की मार्ग आपोआप दिसतो बाळा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज इथे जे काही ऐकलं ते फक्त ऐकून ठेवून देऊ नका. जगा, कारण स्वामी जगणाऱ्यांसोबत चालतात. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी महाराज की जय. भक्तांनो, ग्रंथ वाचून ज्ञान मिळतं, पण अनुभव ऐकून, अनुभव घेऊन विश्वास पक्का होतो. स्वामी समर्थ कथा नाहीयेत, ते आजही कार्यरत आहेत. आता मी काही अनुभव सांगते. हे फक्त चमत्कार म्हणून ऐकू नका, हे स्वामींच्या कृपेचे पुरावे आहेत. भक्तांनो, या कथा ऐकताना स्वतःला फक्त एकदा विचारा, मी स्वामींना किती घट्ट धरलंय? कारण स्वामी अर्धवट विश्वासावर पूर्ण कृपा करत नाहीत. आज इथे बसलेल्यांपैकी कोणीतरी असाच असेल, आजारानं थकलेला, आर्थिक ताणात अडकलेला, नात्यांमुळे दुखावलेला. स्वामी सांगतायत, तुझी वेळ येते. भक्तांनो, कधी कधी स्वामी बाहेरचं काही बदलत नाहीत, ते फक्त आपल्या आतला गोंधळ शांत करतात. एक भक्त म्हणतो, माझी परिस्थिती तीच होती, पण माझं मन बदललं. आणि तोच खरा चमत्कार आहे.
स्वामी कृपा कधी ओळखायची? जेव्हा रडताना धीर येतो, अपमान सहन होतो, अंधारातही आशा दिसते, तेव्हा समजा स्वामी तुमच्या जवळ आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, हे अनुभव ऐकून फक्त आश्चर्य करू नका. विश्वास ठेवा, कारण स्वामींची कृपा आजही चालूच आहे. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी महाराज की जय. बाळांनो, हा संदेश जर तुमच्या मनाला भिडला असेल तर तो नुसता ऐकून ठेवू नका. लाईक करा, कारण स्वामींचा शब्द पसरवणं हे पुण्य आहे. शेअर करा, कारण यामुळे कुणाचा तरी जीव वाचू शकतो. आणि सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल स्वामींचं आहे, माझं नाही. आणि कमेंटमध्ये लिहा ओम श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.